अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. आजचा दिवस तुमचा शुभ जावो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत असं म्हणून आजचा आपण व्हिडिओ सुरुवात करत आहोत. सर्व मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार आणि Khamang Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पितृपक्ष सध्या चालू आहे आणि पितृपक्षात तिथीनुसार श्राद्ध करण्याची पद्धत आहे. सर्व व्हिडिओ मी अपलोड केलेलेच आहे, तुम्ही ते पाहून घ्या. मात्र काही कारणाने आपल्याला पितृपक्षामध्ये श्राद्ध करणं जर शक्य नाही झालं तर आपण घरच्या घरी काही उपाय करायचे, तर ते उपाय कोणते आहेत याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमचं एकही व्हिडिओ मिस होणार नाही. सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता पितृपक्ष चालू झालेला आहे, आपले गणपती बाप्पा गेले आणि पितृपक्ष चालू झालेला आहे. प्रत्येकांच्या घरी पितृपक्षाची लगबग चालू आहे. तिथीनुसार पित्र केले जातात, भाज्या रेलचेल आहे. पित्रांना खुश करण्यासाठीचे हे 15 दिवस अतिशय महत्त्वाचे असतात. मात्र काहींच्या घरी काही कारणास्तव पित्र करता आलेले नाही आहे. कोण वारलं आहे, सुतक आहे, अडचण आहे, कोणी आजारी आहे किंवा काही वैयक्तिक कारणं असतात, भांडणं असतात किंवा आता संस्कृती अशी आहे की सगळेजण एकत्र राहत नाही. कोण कुठे राहतं, कोण कुठे राहतं, कोण शहरात राहतं, कोण गावाकडे राहतं. तर गावाकडे जर पित्र झाले तर आपण शहरामध्ये करत नाही, म्हणजे एकाच घरातले दोन घरं झाली तरी मात्र आपण जरी अशी पित्र केली नाही किंवा काही कारणास्तव आपल्याला श्राद्ध घालणं जमलं नाही तर काही उपाय आपण अवश्य घरच्या घरी करायचे आहे. त्यामुळे आपल्याला पितृदोष लागणार नाही आणि आपले जे पितृ आहेत ते आपल्यावर खुश होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. आपल्या घरामधले सर्व संकटं दूर होतील. कधीही आपल्या घरावरती संकट येत नाही. त्यामुळे अवश्य आपण काही उपाय करायचे आहेत. तर पितृपक्षाच्या काळात जर आपल्याला श्राद्ध घालणं जमलंच नाही, मी ज्याप्रमाणे म्हटलं की काही कारणास्तव, काहीही कारण असो, त्याच्यामुळे जर आपल्याला जमलं नाही तर आपण मात्र काही उपाय अवश्य करायचे आहे. तर भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष म्हणजेच पितृपक्ष असतो. अनंत चतुर्दशी झालं की दुसऱ्या दिवसापासून आता आपण लागलेला आहे पितृपक्ष. आणि या काळामध्ये जे पितरांचे श्राद्ध केले जाते त्यामुळे काय होतात तर आपले पितृ तृप्त होतात आणि आपल्या म्हणजे आपल्यावर जे जे पितृदोष असेल तो दूर होतो, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि आपल्या धकाधकीच्या जीवनात ज्या गोष्टी आपल्याला त्रासदायक असतात त्या बऱ्यापैकी सुकर होतात. तर काही वेळेस असं होतं की आपले आईवडील गावाला असतात, आपण इकडे राहत असतो, तर आईवडील करतात पित्र म्हणजे श्राद्ध घालतात त्यांच्या परीने. मात्र आपल्या धकाधकीच्या जीवनात आपण जे रोज जॉब करतो किंवा आपल्या इतर गोष्टींच्या ह्याच्यामध्ये जर आपल्याला हे करणं शक्य नाही की यथासांग पूजा करणं, श्राद्धविधी करणं, सर्व भाज्या, सर्व त्यांच्या आवडीचे पदार्थ हे बनवणं जर शक्य नसेल तर आपण काही छोट्या छोट्या सेवा करायच्या आहेत. त्याच्यामुळे जे उपाय करतो त्याच्यामुळे देखील पितर आपल्यावरती खुश होतात. तर एका पुराणातील माहितीनुसार पितृपक्षात यमलोकातून आपले पितर हे म्हणजेच मृत झालेले पूर्वज जे आहे ते आपल्या कुटुंबाच्या गृही वास्तव्यास येतात किंवा या पृथ्वीवर त्यांचं वास्तव असतं, या पृथ्वीवर त्यांचं तत्व असतं. तर आपल्या मृत नातेवाईकांचे श्राद्ध पितृपक्षातील त्याच तिथीच करण्याची म्हणजे आपल्या इथे परंपरा आहे की ज्या तिथीला आपल्या जे पितर आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे, आपल्या पितरांविषयी आदर बाळगणे, त्याच्यावर दान धर्म अवश्य आपण यावेळेस करायचे, त्या पितरांच्या संतुष्टीसाठी आपण त्यांच्या आवडीचे पदार्थ करायचे, त्यांना जे दान धर्म करायची आवड असायची त्यांच्यासाठी दान धर्म करायचा आहे, आपल्याला जे यथासांग जमेल ते करायचं आहे. याच्यामुळे आपले पितर असतात ते खुश होतात आणि आपल्याला चांगले शुभ आशीर्वाद देतात आणि आपली उत्तरोत्तर प्रगती होते, आपल्या पुढच्या पिढ्यांची देखील याच्यामुळे प्रगती होते. त्यामुळे आपल्या पितरांना कधीही नाराज करायचं नाही आहे. ते नाखुश असेल तर आपल्याला त्याचे खूप वाईट फळं भोगावी लागतात. आणि असं म्हटलं जातं हिंदू धर्मामध्ये की देवांच्या अगोदर देखील आपल्या पितरांना मान सन्मान द्यायला हवा. त्यांना खुश ठेवलं तर आपल्या सर्व गोष्टी अगदी सुकर होतात, सगळ्या गोष्टींची कमतरता आपले पितर आपल्या आयुष्यामध्ये पूर्ण करतात. तर अशा काही गोष्टी आहेत की जर आपल्याला पितरांची सेवा करणं जमलं नाही तर हे उपाय अवश्य आपण करायचे आहेत. आपल्या पितरांसाठी आपण पिंडदान, तर्पण, श्राद्ध पूर्वजांना अन्न आणि पाण्याच्या स्वरूपात करत असतो. सहसा श्राद्ध मोठा मुलगा किंवा धाकटा किंवा सर्वात लहान मुलगा करतो. मधले मुलं मुली श्राद्ध करत नाही. आपल्या इथं अशी परंपरा आहे हिंदू म्हणजे धर्मामध्ये आपण अशी मान्यता आहे. तर विशेष परिस्थितीत मधला मुलगा, मुलगी, पत्नी श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण देखील करू शकतात. तर त्या जर आपल्याला या गोष्टी करणे जर शक्य झालं नाही तर आपण या 5 गोष्टी अवश्य करायच्या आहे. जे लोक पिंडदान, तर्पण, श्राद्ध करू शकत नाही त्यांनी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ब्राह्मण किंवा गरीब व्यक्ती असेल तर यांना जेवू घालायचं आहे. त्यांना आपल्या क्षमतेनुसार अवश्य कोणती तरी गोष्ट घेऊन द्यायची आहे. त्यांना ज्या गरिबांना गोष्टीची गरज आहे ती दिली तर अतिशय उत्तम आणि दक्षिणा अवश्य द्यायची आहे. तर हे काम आपण करू शकतो. दुसरी गोष्ट आहे की पितृपक्षाच्या वेळी पैसे आणि अन्नधान्य दान करणं अतिशय शुभ मानलं जातं. याशिवाय गाय, कुत्रा आणि इतर प्राणी म्हणजे पक्षी जे असतात त्यांना धान्य देणं, तांदूळ टाकणं, कुत्र्यांना चपाती देणं, गाईला हिरवा चारा खाऊ घालणं हे देखील अतिशय शुभ मानलं जातं. या गोष्टी देखील आपण करू शकतो. आपले पूर्वज असतात, आपले वंशज असतात, या काळी आपल्यासाठी भेटण्यासाठी आलेले असतात पृथ्वीवरती, तर त्या या सेवा बघून तृप्त होतात आणि आपल्या जे गोष्टी आहेत त्या, आपल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करतात.
शक्य असल्यास आपण मंदिरात पैसे दान करावे. त्यानंतर गाईला हिरवं गवत करावं, म्हणजे खाऊ घालावं. पूजा साहित्य जर आपल्याला ब्राह्मणांना दान करता आलं तर ते करावं. शिदा त्यांना अवश्य द्यावा. आणि हे करत असताना आपण हे पितरांच्या नावे देतोय असं कधीही सांगायचं नाही. हे आपल्या मनातच फक्त बोलून आपण या गोष्टी करायच्या आहेत. तिसरी गोष्ट आपण करू शकतो, जर आपल्याला श्राद्ध करता येत नसेल तर नदीत आपण अवश्य, आपल्याजवळ नदी असेल, तलाव असेल तर याच्यामध्ये काळे तीळ अर्पण करायचे आहे आणि प्रार्थना करायची. आपले जे पूर्वज आहे, पितर आहे, त्यांच्या नावाचं ध्यान करायचं आहे आणि हे तीळ अर्पण करायचे आहेत. आपल्या यथाशक्ती आपण मूठभर किंवा चिमूटभर किंवा आपण म्हणजे आपल्या प्रमाण आपल्याला जेवढे करायचे असेल तेवढे याच्या नदीमध्ये अर्पण करू शकतो. आणि गरजूंना, जे गरीब व्यक्ती आहे त्यांना देखील आपण काळे तीळ दान करू शकतो. तर तिसरा उपाय आपण पाहिला. आणि चौथा उपाय आहे की सकाळी लवकर उठायचे आणि मारुतीची सेवा करायची आहे. म्हणजे आपल्याला जरी पितरांची सेवा करता आली नाही तर हनुमानजी किंवा मारुतीची सेवा अवश्य करायची आहे. सूर्याला जल अर्पण करायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल, पूर्वजांना शांती मिळते. पूर्वजांच्या नावाने दक्षिणेकडे तोंड करून आपण तांब्याच्या भांड्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे पाण्यामध्ये आणि ते देखील जल आपल्या पितरांसाठी अर्पण करायचं आहे. हे जल आहे आपल्या पितरांना पाण्याच्या स्वरूपात मिळतं, त्याच्यामुळे आपण हे अवश्य करू शकतो. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाला देखील आपण या 15 दिवसामध्ये रोज पाणी अर्पण करू शकतो. हे पाणी जे आहे ते पण थेट पूर्वजांपर्यंत पोहोचते असं म्हणजे मान्यता आहे, त्याच्यामुळे आपण हा उपाय करू शकतो. तर सहावा उपाय आहे की पितृपक्षाच्या दिवसांमध्ये आपल्या पूर्वजांना आपल्याला मोक्ष मिळवून द्यायचे आहे तर गीता, रामायण, गरुड पुराणाचे पठण अवश्य करायचं आहे. जर आपल्याला जे शक्य होईल ते करू शकतो, जे आपल्याला शक्य होईल तसं करायचं आहे. आपण यूट्यूबला देखील लावून देऊ शकतो, मात्र स्वतःच पठण केलं तर अतिशय उत्तम. जर हे आपण संपूर्ण पुराण एकत्र वाचू शकत नसेल तर थोडं थोडं आपण रोज वाचायचं आहे आणि हे पूर्ण करायचं आहे 15 दिवसामध्ये. तर यामुळे काय होईल, तर आपल्या पूर्वजांना सर्व त्रासातून मुक्ती मिळते, ते समाधानी होतात आणि त्यांना लवकरात लवकर मोक्षप्राप्ती होते. तर अवश्य आपल्याला जर पितृपक्षात श्राद्ध करायला जमत नसेल तर हे मी जे 6 उपाय सांगितले आहेत ते तुम्ही नक्की करून पहा. पितृ तुमच्यावर खुश होतील, तुमच्या जे पितृदोष असतील ते दूर होतील, पितरांना आपल्या मोक्ष मिळेल, त्यांना सद्गती प्राप्त होईल आणि ते आपल्याला आशीर्वाद देतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.